गुरुनानक नगर पोस्ट ऑफिस Solapur या कार्यालयाकडून ओळखपत्र वाटण्यास दिरंगाई करून बेचाळीस लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पडावा या हेतूने संबंधित पोस्ट अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी, कनिष्ठ अधिकारी यांनी जाणून बुजून येथील कार्यालयातील ईपीसी कार्ड वितरण केले नाही, असा आरोप Solapur भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आला. या संदर्भातील प्रकार उघडकीस आणावा यासाठी Solapur जनता पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी संबंधित ईपीसी वाटप न केल्याबाबतचा जाब विचारला असता उडवाउडवीची उत्तरे देऊन तिथे गेलेल्या नागरिकांना दमदाटी करून हाकलून लावण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. तिथून काही नागरिकांनी फोटोग्राफी आणि व्हिडिओ काढले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार दिल्यानंतर तेथील अधिकारी गुरुनानक नगर येथील पोस्ट ऑफिसमधून संपूर्ण राहिलेल्या ईपीव्हीसी कार्ड मतदान ओळखपत्र पळवायच्या स्थितीत असून तेथील पोस्ट ऑफिसमध्ये साधारणतः पाच हजार ओळखपत्रे शिल्लक असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या ओळखपत्राशी संबंधित कार्यालयाकडून होणारा शासनाचे नुकसान थांबवावे आणि अशा बेजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कायमस्वरूपी बडतर्फीची कारवाई करावी, अशी विनंती यावेळी भारतीय जनता पार्टीच्या Solapur शहराचे कार्यकर्ते श्रीनिवास संगा यांनी केली.